या महाराष्ट्राच्या एक जबा जबाबदार पदावर असलेले माननीय अजितदादा पवार यांनी नागपूर येथे हळी हिवाळी अधिवेशनामध्ये एक वक्तव्य केलं की चाळीस बेचाळीस हजार रुपये मिळतात म्हणून एकाच घरातील पाच पाच विद्यार्थी
परिवारातले, एकाच परिवारातले बेचाळीस पंचेचाळीस हजार रुपये मिळतात म्हटल्यानंतर पाच पाच लोक पीएच डी करायला लागलेत एका फॅमिलीतले. आणि मी मधीच माहिती घेतली तर ह्या ठराविक विद्यार्थ्यांच्या करता कित्येक
पी एच डी करायला लागलेले आहे. अजितदादा, तुमच्या घरातील पाच व्यक्ती हे राजकीय क्षेत्रामध्ये आहे आणि चांगल्या पदावर आहे, तीन खासदार आहे, एक आमदार आहे आणि स्वतः तुम्ही एक उपमुख्यमंत्री आहे. आणि मग राजकीय क्षेत्रामध्ये एका घरातील पाच पाच लोकं चालतात आणि शिक्षण क्षेत्रामध्ये चालत नाही, म्हणजे हा कोणता तुम्ही कायदा निर्माण करत आहात? जर या आपल्या महाराष्ट्रामध्ये जर एखाद्या विषयामध्ये शोधन करणारे विद्यार्थी पी एच डी जर विद्यार्थी जर मोठ्या प्रमाणात झाले तर चांगल्या पद्धतीने एक शिक्षणाचं वातावरण निर्माण होईल आणि चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांना येणारी पिढी चांगली घडेल. ह्या राजकीय क्षेत्रामधून घडणार नाही, हे लक्षात ठेवा. अजितदादा, तुम्ही या अगोदरसुद्धा एक विधिमंडळामध्ये वक्तव्य केलं होतं की पी एच डी करून तुम्ही का दिवा लावणार आहे. तुम्ही या महाराष्ट्रामध्ये अनेक वेळा उपमुख्यमंत्री राहिलेले आहे, तुमच्या घरातील खासदार राहिलेले आहे, मंत्री राहिलेले आहे, आमदारसुद्धा राहिलेले आहे. तुम्ही किती दिवे लावले हा एक प्रश्न आज आमच्यासमोर निर्माण होत आहे. तर विद्या शिक्षणासाठी तुमची भावना काय आहे यामधून आज आम्हाला स्पष्ट दिसत आहे.